कराडच्या बकरी बाजारात एक लाखाचा बोकड दाखल. सोमवारी मोठ्या उत्साहाने साजरी होणार बकरी ईद.
आम्ही कराडच्या बाजारमध्ये आहे आणि बकऱ्याचे दर आता सकाळी पडलेले होते, तर आता स पंधरा हजार ते आता वीस हजार, तीस हजारपर्यंत आता बकऱ्याला आता मिळ मिळतोय आणि व्यापारी बी आता जास्त आल्यात. गे
बकऱ्याच्या बाजारात आहे. कराडात कुर्बानीचा बाजार भरलेला आहे. बोकडाचे दर पंधरा ते पाच चाळीस हजारपर्यंत चालल्यात. आवक जादा झाल्या, जावक पण जादा आहे. तरी सणाला होईल तेवढे बकरे घेऊन जातात. आणि येत्या सोमवारी सण आहे. बकरी ईदचा सण आहे आणि दरवर्षी परवाने ही सण होतो. लहान मुलांसाठी बकरं नेऊन घेऊन जातात, ती घेऊन फिरतात, खायला घालतात आणि मग ते जात कुर्बानी करतात.
लाख रुपये बोललेले बकरे, शेवट नव्वद हजार रुपये आहे तो देने का.
कौन बाजार में क्या है?
कराड के बाजार में.
सोमवारी साजरी होणाऱ्या बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कराडच्या बकरी बाजारात मोठ्या प्रमाणात बोकड विक्रीसाठी आले होते. पंधरा हजार रुपयापासून एक लाखापर्यंत बोकडांची किंमत पाहायला मिळाली. हे बोकड खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी देखील कराडच्या बाजारात मोठी गर्दी केली होती. सध्या आपण दृश्य पाहत आहे शेती उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून भरला येणारा हा बाजार.